मंडळी जय भीम. मी Hemant Telvekar आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचं स्मरण करण्याचा हा दिवस आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या मार्गावरती चालण्याचा, पुढे जाण्याचा आणि बाबासाहेबांनी विकासाचा जो रथ किंवा सुधारणेचा जो रथ जो आणलेला आहे, जो पुढं नेलेला आहे, तो पुढे नेण्याचा संकल्प करण्याचा हा दिवस. हा दिवस आपण संपूर्ण देशभर नव्हे, संपूर्ण जागतिक पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती हा सगळा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा दिवस आपण अपार उत्साहानं आपण साजरा करत असतो. याचं कारणही तसं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी परिवर्तनाची जी चळवळ उभा केली, जे एक प्रकारे जो अंधार युगामध्ये आणि तमोयुगामध्ये जो भारत जो चाचपडत होता, या भारताला प्रकाशाचा एक नवीन सूर्य दाखवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तर अशा या प्रताप सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीदिनी मी सुरुवातीला कोटी कोटी प्रणाम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचं स्मरण करणाऱ्या संदर्भानं वेगवेगळ्या वृत्तपत्रांची काय भूमिका राहिलेली आहे किंवा वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी बाबासाहेबांच्याबद्दल आज काय लिखाण केलेलं आहे या संदर्भामध्ये आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी या स्क्रीनवरती, आता तुम्हाला स्क्रीनवरती जे काय दिसतंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेणारी स्लाईड आपल्याला दिसते. आपल्याला माहिती आहे की 1902मध्ये सातारा, महाराष्ट्रामधल्या सातारा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या प्राथमिक शिक्षणाची सुरुवात त्यांनी केली. 1907मध्ये त्यांचं मॅट्रिक्युलेशन पूर्ण झालं. 1909मध्ये त्यांनी इंटर पूर्ण केलं एल्फिन्स्टन कॉलेज बॉम्बेमध्ये. त्यानंतर BA 1913 Elphinstone कॉलेजमध्ये त्यांचं पूर्ण झालं. MA 1915 आणि MAसाठी त्यांनी जे विषय निवडलेले होते ते अर्थशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास, त्याचबरोबर मानववंशशास्त्र आणि राज्यशास्त्र इतके सगळे विषय त्यांचे होते. 1917मध्ये त्यांचं PhD पूर्ण झालं. 1921मध्ये MSc पूर्ण झालं. बॅरिस्टर ॲट लॉ त्यांनी केलं ते म्हणजे 1920मध्ये लंडनच्या ग्रेज इनमध्ये आणि त्याचबरोबर त्यांनी 1922 ते 23 या दरम्यानचा बराचसा काळ त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ बॉन, ही युनिव्हर्सिटी जर्मनी या देशामध्ये आहे, या ठिकाणी काही काळ त्यांनी व्यतीत केला. या ठिकाणी त्यांनी इकॉनॉमिक्सच्या संदर्भाचं म्हणजेच अर्थशास्त्रासंदर्भामध्ये अभ्यास केलेला आपल्याला बघायला मिळतो. DSc 1923मध्ये त्यांना पदवी प्रदान करण्यात आली. लंडन स्कूल्स ऑफ इकॉनॉमिक्सकडनंही त्यांना पदवी मिळालेली आहे. त्याचबरोबर कोलंबिया युनिव्हर्सिटी, या कोलंबिया युनिव्हर्सिटीचेच विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप प्रचंड मोठा सन्मान या युनिव्हर्सिटीनं केलेला आपल्याला पाहायला मिळतं. LLDची ही डिग्री त्यांना 1952मध्ये प्रदान करण्यात आली. तर अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या संपूर्ण कारकिर्दीचा आपल्याला हा आढावा आपल्याला घेता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यासंदर्भामध्ये वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी नेमकी काय भूमिका घेतलेली आहे या संदर्भामध्ये आपण थोडंसं चर्चा करूयात. वृत्तपत्रांमध्ये काय काय बाबासाहेबांच्या संदर्भाचे लेख छापून आलेले आहेत त्याचा आपण आढावा घेऊया. च्या लोकसत्तेच्या या पानावरती एक लेख छापून आला आहे. एका वर्तमानपत्राचे गाणे होताना मूकनायक या वामनदादा कर्डकांचे गीत हरिहरण यांच्या आवाजामध्ये आज प्रसारण आहे. या बातमीचं थोडंसं आपण थोडं वाचन करूया. या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे, 30 जानेवारी 1920 रोजी स्वजनोद्धाराचे महत्कार्य करण्यास योग्य पंथ दाखवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रकाशित केलेल्या मूकनायक या पाक्षिकावर वामनदादा कर्डक यांनी लिहिलेल्या गीतास छत्रपती संभाजीनगरचे संगीतकार डॉक्टर संजय मोहोड यांनी संगीतबद्ध केलेले आहे. मिश्र खमाज व लोकधूनवर आधारित हे गीत गायक हरिहरण यांनी गायलेलं आहे. तर हरिहरण यांच्या आवाजामध्ये वामनदादा कर्डक यांनी लिहिलेलं गीत याच्या संदर्भातलं ही बातमी आलेली आहे. पुढे त्यांनी असं लिहिले या ह्याच्यामध्ये की संगीतकार डॉक्टर संजय मोहोड म्हणतात, हे गाणं नक्की कोणासाठी आहे हे खूप उशिरा कळालं. वामनदादांवर PhD करताना हे गीत बाबासाहेबांसाठीच लिहिलं असावं असं वाटलं होतं, पण बाबासाहेब महात्मा फुलेंना मित्र मानणार नाही, त्यांना मार्गदर्शक मानत होते. तर अशा पद्धतीचा एक लेख आलेला आहे. त्यानंतर याच पानावरती एक बातमी आलेली आहे, ती म्हणजे एका आंतरराष्ट्रीय परिषदेची शाश्वत सर्वसमावेशक विकास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये आज आंतरराष्ट्रीय परिषद संपन्न होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे 1923ला झालेल्या The Problem of Rupee, Its Origin and Its Solution या PhD प्रबंध शताब्दी सोहळ्यानिमित्त लंडन स्कूल्स ऑफ इकॉनॉमिक्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं लंडनमध्ये शाश्वत सर्वसमावेशक विकास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. London School of Economics and Political Science या इमारतीच्या मलेशिया सभागृहामध्ये या परिषदेचं उद्घाटन शनिवारी झाले. आज रविवार 14 एप्रिल रोजी या आंतरराष्ट्रीय परिषदेचा समारोप होणार आहे. आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे अध्यक्ष आणि कुलगुरू लॅरी क्रामेर आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, प्रभारी सचिव डॉक्टर बळीराम गायकवाड, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय संशोधन केंद्राच्या संचालिका डॉक्टर मनीषा कर्णे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच लंडन आणि भारतातून 64 संशोधक या परिषदेमध्ये सहभागी झालेले आपल्याला बघायला मिळतात. आपल्याला लोकसत्तेमध्ये अजून काही लेख आपल्याला बघायला मिळतील आजच्या पेपरमध्ये. आजच्या लोकसत्तेमध्ये अजून एक लेख छापून आलेला आहे, आदिवासी स्त्री आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावरती.
एक लेख लिहिला आहे आणि हा लेख लिहिलेला आहे डॉक्टर सुनीता सावरकर यांनी आणि हा लेख वाचनीय दिसतोय आणि या लेखामध्ये त्या काय म्हणतात हे आपण थोडक्यात आपण त्याच्या प्रस्तावनेच्या संदर्भानं एक दोन पॅरेग्राफ आपण बघूयात. तर डॉक्टर सुनीता सावरकर या लेखामध्ये म्हणतात की सामाजिक प्रबोधनाच्या कालावधीमध्ये भारतातील संपूर्ण सामाजिक संरचना ढवळून निघाली. भारतातील पारंपरिक सामाजिक वहिवाटी, प्रथा आणि परंपरा यामध्ये बदल घडून आले. प्रबोधनाच्या या काळात वर्षानुवर्ष कोंडीत सापडलेल्या समूहांनी स्वतःला मुक्त करून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये प्रामुख्याने दलित, आदिवासी आणि स्त्रियांचे लढे महत्त्वाचे आहेत. भारतातील आदिवासी आणि इंग्रजांचे प्रशासन व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये कायम संघर्ष होत असे, याचे अनेक उदाहरणं आहेत. आदिवासी पुरुषांसोबत आदिवासी स्त्रियांनीही इंग्रजांचा प्रतिकार केला आहे. अंबापानीच्या युद्धात भिल्ल आदिवासी स्त्रिया इंग्रजांच्या विरोधात लढल्याचे संदर्भ आहेत. इंग्रजांशी लढणारा आदिवासी समूह हा तत्कालीन सामाजिक चळवळीमध्येही भाग घेताना दिसतो. मुळातच जंगलात राहणारा आणि गावकीपासून लांब असलेला हा समूह होय. असे असले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरी चळवळी यांच्याशी आदिवासींचा जवळचा संबंध आहे. त्यामध्ये विशेषत्वाने आदिवासी स्त्रियांशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि आंबेडकरी चळवळीशी आदिवासी स्त्रियांचा असा हा संबंध दुहेरी स्वरूपाचा आहे. उन्नत समाजापासून लांब असलेला, आपल्या नैसर्गिक प्रथा परंपरांना जपणारा आदिवासी समूह एतदशीय समाजाने चोर ठरवला आणि इंग्रजांनी गुन्हेगार, या दोन्ही प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आदिवासी स्त्रियांचा डॉक्टर आंबेडकरी चळवळीतील सहभाग समजून घेणं गरजेचं आहे. तसेच भारतातील स्त्रीमुक्तीचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा व आदिवासी स्त्रियांचा संबंध समजून घेणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबा आणि आदिवासी यांचा सर्वप्रथम संबंध 1928ला स्टार्ट कमिटीच्या माध्यमातून आला. अस्पृश्य व आदिवासी किंवा जंगलात राहणाऱ्या समूहाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थितीमध्ये बदल घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातनं काही महत्त्वपूर्ण कायदे करण्यासाठी, सामाजिक स्तरावर अभ्यास करण्यासाठी ही समिती नेमली गेलेली होती. या समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक सदस्य होते. या समितीवरती काम करत असताना बाबासाहेबांनी अनेक ठिकाणी जाऊन अस्पृश्य आणि आदिवासी समूहाची प्रत्यक्ष पाहणी केली. या समितीचा एक भाग म्हणून एक प्रश्नावली तयार केली गेली, ज्याच्यामध्ये अस्पृश्य व आदिवासींच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थिती संबंधित एकूण 37 प्रश्न होते. त्यातील 13व्या क्रमांकाचा प्रश्न हा अस्पृश्य आणि आदिवासी मुलींच्या शिक्षणाच्या संदर्भाने होता. या जातीच्या मुलींमध्ये शिक्षण प्रसार होण्याकरता त्यांच्या अभ्यासक्रमात काय बदल करणे गरजेचे आहे, असा तो प्रश्न होता. यावरून असे दिसते की 1928ला बाबासाहेब आदिवासी मुलींच्या शिक्षणाविषयी किती खोलवर विचार करतात. पारंपरिक समाजव्यवस्थेमध्ये गुरफटलेल्या जंगलात राहणाऱ्या आदिवासी मुलींनाही शिक्षण मिळावे हा उदात्त हेतू यामागे होता. या समितीच्या शिफारसीनुसार बॅकवर्ड क्लास विभागाची स्थापना झाली. हा विभाग स्वतंत्र भारतात सामाजिक न्याय विभाग म्हणून ओळखला जातो, जो आजही प्रामुख्याने मागास समूहांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करतो. तर अशा संदर्भातला हा एक लेख हा सुनीता सावरकरांनी आज लोकसत्तेमध्ये त्यांचा हा लेख छापून आलेला आहे. लोकसत्तेच्या लोकरंग म्हणून या पुरवणीमध्ये बाबासाहेबांशी संबंधित अनेक लेख आलेले आहेत. त्याच्यामध्ये चळवळीची गाणी हा एक लेख GK Ainapure यांनी लिहिलेला लेख आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर केशव वाघमारे यांनी लिहिलेला दलितांच्या सुरांना अंत नाही हा एक लेख आलेला आहे. आणि त्याचबरोबर हा एक लेख दिसतोय ज्याचं टायटल आहे, शीर्षक आहे, हे विचार हे जगणं दृश्यात आणलं पाहिजे. आणि हा लेख लिहिला आहे विक्रांत भिसे यांनी हा लेख लिहिलेला आपल्याला बघायला मिळतो. आंबेडकर यांना शाहूंच्या नगरीतून लोकसभेवर जाण्याची होती इच्छा. 1957ची लोकसभा 4 वर्षापासून तशी चाचपणी केली होती. निवडणुकीच्या आधीच झाले महापरिनिर्वाण. तर ही एक बातमी आजच्या लोकमतमध्ये छापून आलेली आहे. तर काय आहे या बातमीमध्ये, ही बातमी आपण थोडीशी वाचून बघूया. पोपट पवार पत्रकारांनी दिलेली लोकमत न्यूज नेटवर्कसाठी दिलेली बातमी आहे. तर याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 1957ची लोकसभा निवडणूक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून लढवायची होती. त्यासाठी आधी 4 वर्षापासून त्यांनी तशी चाचपणी सुरू केली. मात्र निवडणुकीच्या आधी एक वर्ष 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. शाहूंच्या नगरीतून लोकसभेवर जाण्याची त्यांची इच्छा अपूर्ण राहिली. देशाच्या पहिल्या 1952च्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेड्यूल कास्ट फेडरेशनकडून उत्तर मुंबई मतदारसंघातून निवडणुकीच्या उतरले होते. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पुढे भंडारा लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये देखील त्यांना यश मिळालं नाही आहे. तर अशा स्वरूपाची ही सगळी बातमी आहे. थोडक्यात या बातमीवरून आपल्या असं लक्षात येतं की बाबासाहेब आंबेडकर यांना कोल्हापूरमधनं लोकसभेला निवडून जाण्याची त्यांची इच्छा होती. याच्यामध्ये अजून एक गोष्ट इथं आपल्याला हायलाईट केलेली दिसते, ती म्हणजे की 73 वर्षापूर्वी त्यांनी घेतलेली एक बैठक. 1951मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तळेगाव दाभाडे येथे शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्षाची बैठक घेतली होती. यावेळी निवडणूक रणनीतीवर SK Dighe यांच्याबरोबर त्यांनी चर्चा केलेली होती. तर डिगे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबामधल्या स्नेहासंदर्भामध्ये दोन ठळक मुद्दे इथं या लेखामध्ये छापून आलेले आहेत. डॉक्टर आंबेडकर व करवीरचे तत्कालीन तहसीलदार शंकरराव खंडेराव डिगे, SK Dighe या दोन्ही कुटुंबामध्ये चांगला स्नेह राहिलेला होता. डॉक्टर आंबेडकर यांनीच खुल्या असलेल्या करवीर विधानसभा मतदारसंघातून डिगे यांना उमेदवारी दिलेली होती. 2 यात निसटता फरकाने त्यांचा पराभव झाला असला तरी डिगे परिवार कायमचा डॉक्टर बाबासाहेबांशी जोडला गेला. पुढे 1957च्या लोकसभा निवडणुकीत SK Dighe यांनी KL More यांचा पराभव करत लोकसभा गाठली. त्यावेळी त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली गेलेली होती. अशा स्वरूपाची बातमी. लोकमतच्या मुख्य पुरवणीमध्ये, मुख्य पेपरमध्ये बाबासाहेबांशी संबंधित अजून कुठले लेख आलेले आहेत ते आपण थोडंसं बघूयात. सारांश म्हणून जो पुरवणी आहे, पुरवणीचा जो भाग आहे त्याच्यामधले जे सदर आहे याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित एक लेख आलेला आहे आणि तो लेख आहे घटनात्मक नैतिकता शिकणे अजून बाकी. हा लेख लिहिला आहे तो प्रकाश पवार हे राजकीय विश्लेषक आहेत. तर प्रकाश पवारांनी हा एक लेख लिहिला आहे आणि तो लोकमतच्या सारांश या सदरामध्ये छापून आलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला समोर बाबासाहेबांचा फोटो दिसतोय आणि त्याच्यामध्ये हायलाईट केलेलं त्यांचं एक वाक्य दिलेलं आहे. डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते, घटना चांगली की वाईट यापेक्षा घटना राबवणारे लोक कोण, त्यांचा उद्देश कोणता, यावर राज्यघटनेचे यशापयश ठरेल. हे त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य त्यांनी दिलेलं या ब्लॉकमध्ये आपल्याला दिसतंय. प्रकाश पवार यांच्या प्रस्तावनेमध्ये ते काय म्हणतात आपण बघूया थोडक्यात. बाबासाहेब आंबेडकरांना समाज प्रतिबद्ध, ऑर्गॅनिक थिंकर व विचारवंत म्हणून जगभर सर्वत्र ओळखलं जातं. त्यांचे भारतीय संविधान निर्मितीतील कार्य सामाजिक न्याय, नागरी समाज घडवणं, समाजाचे विवेकीकरण करणं इत्यादी क्षेत्रात महत्त्वपूर्ण आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या संविधान विषयक कार्याचे नवीन पैलू सैद्धांतिक स्वरूपामध्ये आजही विकसित होत आहेत. विशेषतः तीन नवीन पैलूंची चर्चा नव्याने सुरू झालेली आहे. एक, भारतीय संविधानाच्या लिखाणाबरोबरच संविधानाच्या चर्चामध्ये त्यांनी अभ्यासपूर्ण सहभाग घेतला होता. त्यावरील आंबेडकरांचा सरनामा आंबेडकर्स प्रियांबल हे पुस्तक अगदी अलीकडेच प्रकाशित झालंय. दोन, राज्यघटना लिहिल्यानंतर त्यांनी केलेल्या भाषणामधून घटनात्मक नैतिकता हा एक स्वतंत्र विचार मांडला. तीन, घटना चांगली आहे की वाईट आहे यापेक्षा घटना राबवणारे लोक कोण आहेत, त्यांचा उद्देश कोणता आहे, यावर भारतीय राज्यघटनेचे यशापयश ठरेल अशी भूमिका त्यांनी मांडलेली होती. तर अशा पद्धतीनं घटनात्मक नैतिकता शिकणं अजून बाकी अशा शीर्षकचा हा लेख आजच्या सारांश या सदरामध्ये लोकमतच्या छापून आलेला आहे. आणि याच्यामध्ये खूपच या शीर्षकामधनं आपल्याला एक अंदाज करता येतो की आज जे नैतिक जे गढूळ वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे आणि हे गढूळ वातावरण खरं तर आपल्याला स्वच्छ करण्याची गरज आहे. आणि हे सगळी राजकारणामधली जी अनैतिकता जी आहे ती अनैतिकता आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या जोरावरती आपण या अनैतिक गोष्टींना आपण मुठमाती देऊ शकतो, नैतिकता जोपासू शकतो. आणि नैतिकता जोपासण्यासाठी, राजकारणातली नैतिकता जोपासण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखी प्रतिमा अन्य दुसरी कुठली आपल्याला या भूतलावरती सापडणार नाही आहे. या अर्थाचा हा लेख असावा. हा लेख मी काय संपूर्ण वाचलेला नाही आहे, परंतु आपण हा लेख पूर्णपणे वाचू शकता. तर सकाळमध्ये आजच्या रविवारच्या सकाळच्या सकाळ पेपरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जलधोरण हा लेख छापून आला आहे आणि तो लेख लिहिला आहे संतोष गायकवाड यांनी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील आधुनिक जलव्यवस्थापन धोरणाची पायाभरणी केली. त्यांच्या कार्याचा या पैलूची माहिती देणारा लेख संतोष गायकवाड यांनी लिहिला आहे. सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं मांडत असत. त्यामुळे जाती आधारित समाजव्यवस्था बदलण्याची आवश्यकता प्रतिपादन करतानाच शेती व उद्योगधंद्यामधील बदलावरही त्यांचा भर असे. या क्षेत्रात पायाभूत सुविधा पुरवून आर्थिक विकास शोधला पाहिजे. आर्थिक विषमता ही जातीय व्यवस्थेला पूरक व पोषक ठरते असे डॉक्टर आंबेडकरांना वाटायचे. त्यांच्या पाणीविषयक धोरणातही त्याचं प्रतिबिंब पडलेलं दिसतं. शेतकऱ्यांना व उद्योगधंद्यांना शाश्वत पाणी मिळणं गरजेचं आहे असं त्यांचं मत होतं. भारताच्या अर्थव्यवस्थेच्या विकासात कृषी क्षेत्राची महत्त्वपूर्ण आहे. देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी जवळपास टक्के लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे शेतीशी जोडलेले आहेत. भारतात दरवर्षी सरासरी 809 मिलीमीटर पाऊस पडतो वगैरे वगैरे. आणि या सगळ्या पावसाचा पाण्याचा वापर कल्पकतेनं करणं किती गरजेचं आहे या संदर्भातला हा लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जलधोरण या संदर्भातला लेख सकाळमध्ये आजच्या पुरवणीमध्ये पेपरमध्ये छापून आलेला आहे. किली पॉल हा जो सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत असलेला, रील्स करत असलेला, हा मला वाटतं की आफ्रिका खंडामधल्या कुठल्या देशात, टांझानियाचा हा जो किली पॉल आहे यानं देखील बाबासाहेबांना अभिवादन केले आणि आनंद शिंदे यांच्या आवाजातील भीमगीत जे होतं या गाण्यावरती आनंद शिंदे यांच्या आवाजातल्या भीमगीतास या गीतावरती टांझानियाचा किली पॉल यानं थिरकत त्यानं बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे.